डाळ घेतलेले, शेंगदाणे घेतलेले आहेत,
लसूण,
लसूण आहे, कढीपत्ता, मिरची.
हिरवी.
आता हे ह्याचं आपण काय करणार आहे,
हे आता मी तळून घेईन सर्व एक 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 एक.
एक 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 पदार्थ तळून घेणार.
हा,
हे बघा, भाजलेले पोहे आहेत, हे अजून जरा साफ करायचे आहेत, चांगले कुरकुरीत झालेत. हे बघा, आणि एकदम सुंदर असा चिवडा झालेला आहे तयार. सो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. दिवाळी चालू झालेली आहे, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दिवाळी चालू झाली म्हटल्यानंतर थोडा फराळ तर बनवलाच पाहिजे. आणि आपल्याकडे आज फराळ बनतोय, चिवडा बनतोय. सो या दिवाळीत फराळाचा चिवडा कसा बनवतात याचा एक थोडक्यात व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवणार आहे, आपल्या घरी कसा बनलेला आहे तो. सो चला तर बघूया थोडक्यात चिवडा कसा बनवला जातो. हा तर मित्रांनो, आता आपण आहे ना हे पोहे घेतलेले आहेत आणि ह्याला काय करणार आहे, भाजणार आहेत.
भाजायचे भाजायचे ना, टाकते मी ह्याच्यामध्ये भाजायला.
ओके, गॅस आपण चालू केलेला आहे, तो
स्लो गॅसवरतीच भाजायचे, थोडे थोडे करून. थोडेच भाजते म्हणजे नंतर करपतात. हलके हलके भाजून घेते,
थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही.
जास्त नाही.
सो हे बघा, भाजलेले पोहे आहेत, हे अजून जरा साफ करायचे आहेत, चांगले कुरकुरीत झालेत. हे बघा, आणि थोडेसे कुरकुरीत, थोडेसे असे नरम असले पाहिजेत, म्हणजे एकदम हे नाही होत, कुस्करत नाही ते.
याच्यात थोडं साफ करायचं आहे आपल्याला, थोडासा कचरा आहे तो निघून जाईल. हे जवळजवळ 1 किलो आहेत पोहे, अजून भाजायचं काम चालू आहे तिकडे. थोडेसे चांगले झालेले आहेत, बघूया पुढं साफ करून बघूया. सो आता आपण ते जे भाजलेले पोहे होते ते आपण आता साफ करून घेतोय, त्यातला कचरा थोडा निघून जाईल. हे बघा, व्यवस्थित एकदम कुरकुरीत झालेले आहेत आणि जरा कचरा थोडासा होता, पावडर जी निघते त्याची ती आपण काढून घेतलेली आहे. बघा, ही जी थोडी पावडर दिसते सो ती आपण घ्यायची नाही, काढून टाकायची. त्यासाठी आपण पाकडून घ्यायचे आहेत ते.
इथे मी चिवडा बनवण्यासाठी काय काय घेतले साहित्य ते तुम्हाला सांगते. 1 किलो पोहे घेतले,
1 किलो पोहे आहेत, बरोबर.
हां, शेंगदाणे घेतले, मिरची घेतली हिरवी,
हां, शेंगदाणे, हिरवी मिरची आहे,
चणा डाळ आहे भाजलेली येते ती, कढीपत्ता, लसूण आणि मीठ, सॉरी चवीनुसार मीठ, पिठी साखर आणि सुकं खोबऱ्याची एक वाटी घेतली एक पातळ
ओके, हां हां, ओके, हां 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 हां, ओके. तर बघा मंडळी, आपण इथे 1 किलो पोहे घेतलेले आहेत, थोडे शेंगदाणे आहेत, डाळ आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, कढीपत्ता आहे, हे खोबरं आहे, सुकं खोबरं आहे, त्याचे असे काप करून घेतलेले आहेत आणि मीठ आहे चवीनुसार आणि ही एक पिठी साखर आहे, साखरेची बारीक पावडर आहे.
हिरवी मिरची, कढीपत्ता, सुक्या खोबऱ्या, पिठी साखर
तर हे सगळे पदार्थ आपल्याला आता
तळायचे.
तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत, बरोबर. खोबरं असू द्या किंवा शेंगदाणे वगैरे सगळं, मिरची वगैरे सगळं तेलात तळून घेणार आहे. चला तर मग
घेईन सर्व एक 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 एक.
एक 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 पदार्थ तळून घेणार.
हां, मिरची आणि कढीपत्ता लास्टला तळेन.
ओके ओके,
आधी शेंगदाणे, मग डाळी, नंतर लसूण.
ओके, तेलात तळून घ्यायचे.
आणि हा आणि कढीपत्ता आणि मिरची एक साथ तळे.
अच्छा, तळून झाल्यावर त्याचा काय करणार आहे?
ह्याच्यावरती टाकणार.
हे जे आपण पोहे घेतलेत त्याच्यावरती त्याला त्यामध्ये मिक्स करणार, आधी टाकणार, नंतर आपण ते मिक्स करून घेणार सगळं.
हा, त्याच्यावरती टाकणार. हा हा. त्याच्यानंतर तळून राहिलेला तेल असेल तर ह्याच्यामध्येच टाकणार.
ओके, तो तेल पण आपण ह्याच्यात टाकून जो तेलामध्ये फ्लेवर येईल या सगळ्या पदार्थांचा, मिरची वगैरे, हां, सो तो तेलच आपण ह्या पोह्यांमध्ये मिक्स करणार आहे.
मिक्स. हा, थोडं तिखटपणा. हा.
मिक्स करणार म्हणजे टाकणार आहे आणि सगळं ते नंतर आपण मिक्स करून घेणार आहे.
ते जे आपण तळलेले सगळे पदार्थ आहेत ते सगळे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत.
ते टाकून घेते.
हे बघा, पेपर छोटा पडेल.
हे
तर आता हे आपण सगळे जे आपण फ्राय केले होते, म्हणजे भाजले होते सगळे, शेंगदाणे म्हणा, डाळ म्हणा, खोबरं म्हणा, कढीपत्ता, मिरची, लसूण, हे सगळं याच्यात मिक्स केलेलं आहे.
कढीपत्ता, मिरची,
आणि
चवीनुसार मीठ टाकते मी.
हां, टाक मीठ टाक.
साखर टाकते. ती साखर पण तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं टाकायचं. आता तेल आहे गरम,
ते आपण सगळे पदार्थ जे तेलात ज्या तळले होते ते तेल आहे, त्यात थोडी हळद टाकणार आहे.
तळलेले हळद टाकते.
ओके,
तर मी तेल इथे घेते.
तेल ह्या सगळ्यावरती ओतायचं आहे जेणेकरून ते चांगलं मिक्स होईल. हळद टाकल्यामुळे थोडासा पिवळसर कलर येईल त्याला. ओके, आणि हे जे आहे सगळं आता ते मिक्स करून घ्यायचं आहे
अशा पद्धतीने हे मिक्स करायचं.
पूर्ण.
गरम गरम तेल आहे तर मिक्स केलं तर लागेल चिवडा, थंड झालं तर मग लागणार नाही.
ओके, तेल गरम आहे तोपर्यंतच करून घ्यायचं ते.
मिक्स करायचं.
चांगला कुरकुरीत झालेला आहे चिवडा. पोहे एकदम व्यवस्थित कुरकुरीत केलेले आहेत प्रमाणात एकदम. आपण खाली पेपर घेतला आहे, न्यूजपेपर. या साईडने जरा फिरव. हे बघा, चांगल्या प्रकारे मिक्स होत आहे ते तेल.
हळूहळू कलर येईल त्याला, होईल तसं.
ओके, जो जी हळद टाकली आपण त्याचा कलर थोडा थोडा उतरत जाईल त्याच्यामध्ये. व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे ते, जेणेकरून जे तेल आपण जे टाकलेलं आहे ते सगळीकडे मिक्स झालं पाहिजे. हे जे सफेद राहिलं ते सफेद नाही राहिलं पाहिजे. चला मिक्स करून घेऊया आपण, नंतर तुम्हाला दाखवतो कसे झालेत पोहे. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी चिवडा तयार झालेला आहे. कलरसुद्धा एकदम व्यवस्थित झालेला आहे, एकदम सुंदर असा चिवडा झालेला आहे तयार. बघा, याच्यामध्ये सगळे खोबरं वगैरे, शेंगदाणे, डाळ, कढीपत्ता बघा, मिरची आहे इथे, लसूण आहे. हे बघा, हे चांगले पदार्थ एकदम मिक्स झालेले आहेत त्याच्यामध्ये आणि एकदम कुरकुरीतसुद्धा झालेलं आहे, एकदम कुरकुरीत आहे मस्तपैकी एकदम. चला तर मग सुंदर असा चिवडा झालेला आहे दिवाळीचा फराळ. तर मित्रांनो, चिवडा तर झालेला आहे, बघूया जरा टेस्ट करून कसा आहे तो. आपण खाऊन सांगतो तुम्हाला कसं झालं आहे. बघा, एक नंबर झालेला आहे चिवडा आणि खूपच सुंदर झाला आहे.
अशा प्रकारे दिवाळीचा फराळमध्ये चिवडा आज आम्ही बनवला होता, तो झालेला आहे. तर हा चिवडा बनवण्याची रेसिपी थोडक्यात तुम्हाला कशी वाटलेली आहे ते आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. दिवाळीच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला भरभराटीची आणि आनंदाची जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग thank you, धन्यवाद.